shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. सावेडी उपनगरात असलेल्या हॉस्पिटलमध्ये घुसून इलेक्ट्रिक साहित्य, बेड व इतर वस्तू बाहेर फेकत ऑपरेशन थिएटरमधील मशनीची तोडफोड केली आहे. तसेच हॉस्पिटलच्या वरच्या मजल्यावर असलेल्या डॉक्टरांच्या घरात घुसून त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना टोळक्यांनी मारहाण केल्याची घटना रविवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत डॉक्टर अनिल सूर्यभान आटरे यांनी रात्री रविवारी उशिरा तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. झोपडी कॅन्टीन समोर असलेल्या त्यांच्या आठरे हॉ पाटील मेमोरियल हॉस्पिटलमध्ये आरोपी गणेश सर्जेराव फसले, घंट्या उर्फ गणेश घोरपडे व त्यांच्या समवेत काही अनोळखी इसम आले होते. त्यांनी जोराजोरात शिवीगाळ करत हॉस्पिटलमधील बेड, इलेक्ट्रिक साहित्य व इतर वस्तू बाहेर फेकत नुकसान केलं असं फिर्यादीत म्हटलं आहे. गेल्या काही वर्षांपासून केडगाव परिसरात चांगली विकास कामे उभी राहिली आहे. प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक पातळीवर काम करू अनेक कामे मंजूर करून ती पूर्ण केली आहे. प्रत्येक भागातील नागरिकांना सर्व सुविधा मिळवण्यासाठी यासाठी आपण कायम प्रयत्नशील राहिलो आहोत. नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपला असला तरी मंजूर कामे मार्गी लावत आहोत. ती कामे आता पूर्ण करण्यात येत आहे. नागरिकांच्या सहकार्याने आपल्या प्रभागातील कामांना चालना मिळत आहे, त्यामुळे नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध झाल्या आहेत. या भागातील ड्रेनेज लाईनचा महत्त्वाचा प्रयत्न आज मार्गी लागत असल्याचे समाधान आहे. यापुढे काळातही अशा प्रकारे कार्यरत राहू असे प्रतिपादन नगरसेविका सुनीता कोतकर यांनी केलं आहे. महानगरपालिकेवर सध्या प्रशासक राज आहे. नगरसेवकांची मुदत संपली तसा प्रभागाचा विकास थांबला. आयुक्त साहेब, तुम्ही तरी नागरिकांच्या प्रश्नात लक्ष द्या अशी मागणी मॉडर्न कॉलनीत राहणाऱ्या लोकांनी केली आहे. सावेडी उपनगरातील गुलमोहर रोडवरील मॉडर्न कॉलनीत ड्रेनेजचे काम सुरू केले. काही ठिकाणी पाईप टाकून झाले तर ऐन रस्ता वळणाला मोठा खड्डा करून पाईपलाईन केली, पण व्यवस्थित बुजवली नाही, तर काही ठिकाणी अजून पाईप टाकून कामे बाकी आहे. पावसामुळे सर्वत्र चिखल झालाय. पायी चालणे अवघड होऊन टू व्हीलर तर स्लिप होत आहेत. अशा परिस्थितीत नागरिकांना जीव मुठीत धरून चालावे लागत आहे.
Nagar urban multistate cooperative बँकेच्या थकबाकीदार कर्जदारांना वन टाइम सेटलमेंट योजनेचा लाभ देण्यास केंद्रीय सहकार निबंधक विभागाने परवानगी दिली आहे. जागृत सभासद राजेंद्र चोपडा तसेच बँक बचाव समिती यासाठी पाठपुरावा केला होता. आता कर्ज थकबाकी असलेल्या या योजनामुळे संभाव्य कायदेशीर कारवाई टाळता येणार आहे. तसेच थकबाकी जमा झालेल्या बँकालाही ठेवीदारांच्या ठेवी परत देणे सुलभ होईल. जास्तीत जास्त कर्जदारांना या योजनेतून कर्ज परतफेड करावे असे आवाहन राजेंद्र चोपडा यांनी केले. शहरातील कापड बाजार परिसरात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांना वाहन पार्किंगसाठी संघर्ष करावा लागतोय. दरम्यान कापड बाजारात वाढत्या अतिक्रमणामुळे पार्किंगचा प्रश्न गंभीर झालाय. तसेच रस्त्याच्या कडेला अस्ताव्यस्त पार्किंग केलेल्या वाहन धारकांवर महापालिका व वाहतूक पोलीस कारवाई करताना दिसत नाहीये. महापालिकेने याकडे लक्ष देऊन हा प्रश्न सोडवावा अशी मागणी नागरिक करीत आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.